ग्रामसेवक आरिफ मुल्ला याची बनवाबनवी आली अंगलट, एक वर्षासाठी वेतनवाढ थांबवली. आटपाडी तालुक्यातील धावडवाडी गावचे ग्रामसेवक आरिफ मुल्ला यांची बनवाबनवी त्यांच्याच अंगलट आली. चौकशी अंती दोषी आढळल्याने एक वर्षासाठी वेतनवाढ थांबवण्याची कारवाई करण्यात आली आहे. धावडवाडी येथील इस्माईल गुलजार शेख उर्फ राजू यांनी ग्रामसेवक आरिफ मुल्ला यांची खातेनिहाय चौकशी करावी अशी मागणी केली होती. त्यांनी वारंवार केलेल्या विविध अर्जामध्ये धावडवाडी येथील ग्रामसेवक आरिफ मुल्ला हे मुख्यालयाच्या ठिकाणी राहत नाहीत, त्याचबरोबर ते कार्यालयामध्ये वेळेवर हजर राहत नसल्याबाबत, त्याचबरोबर बिनपगारी रजा घेऊन गैरहजर असतात अशी तक्रार केली होती. या तक्रारीची चौकशी अंती चौकशी समितीच्या अधिकाऱ्यांनी आरिफ मुल्ला यांच्याशी संपर्क साधला असता त्या दिवशी गैरहजर असल्याचे आढळून आले. त्याचबरोबर कार्यालयीन कामकाजाची वेळ सकाळी 10:30 ते 1 वाजेपर्यंत असल्याचा ग्रामपंचायतीचा ठराव खोटा घेतल्याचं आढळून आलं. ग्रामसेवक यांनी नेमणुकीच्या ठिकाणी वास्तव्यास असणे बंधनकारक आहे, परंतु सदरचे ग्रामसेवक हे नेमणुकीच्या ठिकाणी राहत नसल्याची तक्रार करण्यात आली होती. मात्र तक्रारदार इस्माईल गुलजार शेख उर्फ राजू यांच्या घरात राहत असल्याचा खोटा अहवाल देऊन दिशाभूल केल्याचं चौकशीमध्ये आढळून आलं. त्याचबरोबर ग्रामपंचायतीच्या विविध मालमत्ता ह्या बेकायदेशीरपणे वापरण्यास दिल्या आहेत अशी तक्रार करण्यात आली होती. मात्र ग्रामसेवक मुल्ला यांनी सदरच्या मालमत्ता ह्या ग्रामपंचायतीचा ठराव घेऊन कायदेशीररित्या वापरास दिला असल्याचं सांगितलं होतं, परंतु चौकशी अंती सदर मालमत्ता बेकायदेशीरपणे इतरांना वापरायला दिल्याचे आढळून आलं. अनेक तक्रारीमध्ये दोषी आढळल्याने आटपाडी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारे यांनी महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा शिस्त व अपील नियम 1964 अनुसार आरिफ मुल्ला यांना देय असणारी पुढील वार्षिक वेतनवाढ भविष्यातील परिणामाशिवाय तात्पुरती बंद करण्याचा आदेश दिला आहे. सदरचा आदेश तात्काळ अंमलबजावणी करून संबंधिताच्या मूळ सेवा पुस्तकात नोंद घेण्याचा अहवाल द्यावा असे आदेश दिला आहे. इस्माईल गुलजार शेख उर्फ राजू यांनी केलेला पाठपुरावा, त्यामुळे एका बेशिस्त शासकीय कर्मचारी याचा बेशिस्तपणा उघड झाला आहे. शासकीय कर्मचाऱ्याची मनमानी थांबवण्यासाठी प्रत्येक जागरूक नागरिकांनी शासकीय कर्मचाऱ्याच्या बेशिस्तीवरती जागरूकपणे लक्ष देऊन पाठपुरावा केला तर अशा बेशिस्त कर्मचाऱ्यांना अद्दल घडवली जाऊ शकते. यासाठी नागरिकांनी सुद्धा जागरूकता दाखवणे तितकंच गरजेचं आहे. इस्माईल शेख उर्फ राजू यांच्या कार्याबद्दलचा त्यांचं कौतुकच करावं लागेल.